आदरणीय जानकर साहेब यांच्या आदेशाने आम्ही पूर्ण राज्यभर स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे त्या निवडणुकीची तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण राज्यभर दौऱ्या आयोजित केलेले आहेत मिटिंग बैठका आयोजित केलेल्या आहेत आजची मिटिंगसुद्धा त्या अनुषंगानेच होती हा राष्ट्रीय समाज पक्ष हा पूर्ण महाराष्ट्रामध्येच पूर्ण नागाल स्वबरोबर लागणार आहे आणि त्या दृष्टीने आजची मिटिंग सुद्धा आम्ही त्या दृष्टीने नियोजित केलेली आहे आज जिल्हा परिषद गट आणि गण यांचे प्रभारी आणि निरीक्षक यांची नेमणूक आम्ही केलेली आहे आमचे मित्र शहाजी कोरडकर या संदर्भात आपल्याशी अहमदनगर जिल्हा आयोजित अहिल्यानगर जिल्हा सॉरी अहिल्यानगर जिल्हा आयोजित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रीय समाज पक्षाने भूमिका स्पष्ट केलेली आहे की सर्वच्या सर्व जिल्हा परिषदेच्या आणि पंचयतसमितीच्या जागा स्वबळावरती लढणार आहे त्याच अनुषंगाने आज कर्जत जिल्हा परिषद गटांची निवडणूक पंचायत समिती गणाची निवडणूक ही राष्ट्रीय समाज पक्ष लढणार आहे त्यामध्ये जे जिल्हा परिषदेचे पाच गट आहेत आणि दहा पंचायत समितीचे गण आहेत त्या गणा गटासाठी आणि गणासाठी राष्ट्रीय समाज पक्षाने निवडणूक निरीक्षक म्हणून पाच जिल्हा परिषद गट प्रमुख आणि दहा पंचायत उमेदवार म्हणून अशा निवडणूक या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत त्यामध्ये कोरेगाव जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक निरीक्षक म्हणून सोनुदास भिसे यांची या ठिकाणी पक्षाने निवडणूक केलेली आहे त्यानंतर चापडगाव जिल्हा परिषद गटासाठी महाराष्ट्र राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे सदस्य भानुसार यांची निवड केलेली आहे त्यानंतर गुलधरण जिल्हा परिषद गटासाठी महेंद्र कोकण यांची निवड केली आहे त्यानंतर मिरजगाव गटासाठी रमेश वरकटे यांची निवड केलेली आहे राशी जिल्हा परिषद गटासाठी रवींद्र पवार यांची निवड केलेली आहे आणि त्यानंतर जे दहा जे पंचायत समिती जे गण आहेत त्यामध्ये चापडगाव गटाअंतर्गत येणारा कोरेगाव पंचायत समिती गण त्या ठिकाणी नानासाहेब आठोळे आणि आळसोंदा गणासाठी भाऊसाहेब खांबर या दोघांची निवड केलेली आहे त्यानंतर चापडगाव गटाखाली येणारे चापडगाव गण आणि टाकळे खंडेश्वरी गण यामध्ये चापडगावसाठी वसंतराव केशकर आणि टाकळे खंडेश्वरासाठी पुस्तकात मिळतात या दोघांची निवड केलेली आहे त्यानंतर कोदरण गट आहे कोदरण गट आहे बारडगाव गण त्यासाठी कोदरणसाठी संतोष कानडे आणि बारडगाव गणासाठी नवनाथ राऊत त्यानंतर राशीन जिल्हा परिषद खाली येणारे राशीन पंचायत समिती आणि भांबुरा या दोन गणासाठी राशीला शिवाजीराव अनारसे आणि भांबुऱ्यासाठी बाबासाहेब बोरे या दोघांची या ठिकाणी पक्षी निवड केलेली आहे आणि त्यानंतर पाचवा जिल्हा परिषद गट मिरजगाव आणि त्या अंतर्गत येणारे निमगाव गांधरडा आणि शिवाजी आणि निमगाव गांधरण्यासाठी बापूराव बिटके या लोकांची पक्षाने निरीक्षक म्हणून यासाठी पक्षाने आज सर्व जी पाच जिल्हा परिषदचे निरीक्षक आणि दहा पंचायत समितीचे निरीक्षक यांना सूचना केलेल्या आहेत की उद्याच्या निवडणुकीसाठी आपण पाच जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि दहा पंचायत समितीचे उमेदवार आपण तयारी करून त्या ठिकाणी

निरीक्षकांच्या या ठिकाणी आज निवडी करण्यात आलेल्या आहेत या पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समिती गटाच्या निवडी आणि याच्यावर प्रमुख म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे जे नेते बाबुदास हटे मेजर यांची कर्जत तालुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निरीक्षकपदी या ठिकाणी आज निवड करण्यात आलेली आहे या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद पाटील अहमदनगर जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी कोरटकर कजक तालुका अध्यक्ष सोनम देसाई युवक अध्यक्ष महेंद्रजी कोकणाल नानासाहेबजी आतोळे रवींद्रजी पवार बापू बिटके आणि शेवगावचे अध्यक्ष गोवर्धन शेळके या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले या सर्वांचं राष्ट्रीय समाज पक्ष कर्जत तालुक्याच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि उद्याच्या निवडणुकीसाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सर्वजण सर्व तातडीची निवडणूक लढून राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्वोच्च सर्व जागा कसं तालुक्यामध्ये निवडून कशा येतील याचं आम्ही सर्वजण नियोजन करू असं या ठिकाणी या ठिकाणी घोषणा करतो आणि या ठिकाणी थांबतो